स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
कालच्या मतमोजणी निकालामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल की आमच्या महाविकास आघाडीच्या अनेक उमेदवारांना झालेलं मतदान, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रजनीगंधा बाणखेले यांना झालेलं मतदान, या सगळ्या मतदानाची आकडेवारी जर आपण पाहिली तर गेली अनेक वर्ष, म्हणजे मला तर आठवतं मी चाळीस बेचाळीस वर्ष मंचर शहरामध्ये प्रामाणिकपणानं समाजामध्ये काम करतोय. आमचे बाळासाहेब बाणखेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे, ते मंचरचे सरपंच राहिलेले आहेत. ते सुद्धा अनेक वर्ष समाजामध्ये रात्रंदिवस काम करतात, समाजाला मदत करण्याची भूमिका घेतात. अशा सगळ्या भूमिका असताना देखील आम्हाला झालेलं मतदान हे निश्चितच शंकास्पद असणारं मतदान आहे. आणि मंचरची निवडणूक जर पाहिली तुम्ही तर पहिल्यापासनं एक दबावाचं राजकारण मंचर शहरामध्ये खेळलं गेलं. त्याचबरोबर बाहेरच्या लोकांचा झालेला प्रचंड हस्तक्षेप या मंचरकरांनी पहिल्यांदा मंचरच्या निवडणुकीमध्ये अनुभवलेला आहे. त्याचबरोबरीनं पैशाचा होणारा प्रचंड वापर तो देखील आपण पाहिलेला आहे. कधी नाही तो एवढा कोट्यावधी रुपयाची उलाढाल निवडणुकीच्या माध्यमातून मंचर शहरात झाली. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं कारण आणि मोठं कारण की जे तुम्हालाही त्या ठिकाणी निदर्शनास येईल की जे काय आमच्या उमेदवारांना झालेलं मतदान आहे आणि समोर विजयी उमेदवारांना झालेलं मतदान आहे याची गोळाबेरीज केली तर मंचर शहर हे तसं पाहिलं तर पूर्वीपासनं शिवसेनेच्या विचारधारेला मानणारं शहर आहे. परंतु आमची जी शंका आहे व्यक्तिशः माझ्या दृष्टीनं मी जो केलेला अभ्यास आहे त्याच्यातनं एक निष्कर्ष निश्चित निघतो की एवढ्या कमी प्रमाणामध्ये झालेलं मतदान हे जनतेने आम्हाला नाकारले असं म्हणून चालणार नाही. तर हा शंभर टक्के मशीनमध्ये जो काय पंधरा वीस दिवसाच्या कालखंडामध्ये झालेला घोळ आहे तो शंभर टक्के या ठिकाणी झालेला आहे, तो निदर्शनास येतोय. कारण या पद्धतीचंच मतदान बाजूची खेड नगर परिषदेची निवडणूक झाली, त्याही ठिकाणी आमचे जे मशालीचे उमेदवार होते त्यांनाही नऊशे मतदान झालेलं आहे. जुन्नरला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्या त्यांनी सातशे एकावन्न मतदान दिले. आणि महाराष्ट्रातल्या अनेक अशा नगरपंचायती नगर परिषद आहेत. मी सकाळी सचिन वायर यांच्याशी बोलताना त्यांनी तीच खंत व्यक्त केली की अनेक उमेदवारांना नगराध्यक्ष पदाच्या सातशे आठशे नऊशे म्हणजे हजाराच्या आतमध्ये झालेलं मतदान आहे. म्हणजे याचाच अर्थ कुठंतरी हा प्रचंड मोठा स्कॅम त्या मशीनमध्ये झालेला आहे. आणि या दृष्टीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संपवण्याचं धोरण या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटानं अवलंबलेलं आहे. नगरसेवकाच्या उमेदवारांना सुद्धा तुम्ही सगळ्या नगरपंचायतचा नगर परिषदांचा महाराष्ट्रातला अभ्यास करा, दहा पंधरा वीस पंचवीस चाळीस पन्नास अशी मतं पडलेली आहेत. म्हणजे मंचरचंच उदाहरण नाही तर अनेक गावांमध्ये अशा प्रकारचं ज्या ज्या ठिकाणी पराभव झाला तिथे ही भूमिका आलेली आहे. आणि ज्या गावांमध्ये चांगली पहिल्यापासून ताकद आहे त्या ठिकाणी मात्र काही गोष्टी त्यांनी शंभर टक्के तुम्ही जर अभ्यास केला तर अनेक ठिकाणी जिथं जिथं आमचे निवडून आले ती पूर्वीपासून असणारी ताकद आहे किंवा नवीन काही असणारी धोरण चेहरे आहेत त्या ठिकाणी विजय मिळालेला आहे. परंतु अनेक ठिकाणी हा मशीनचा घोटाळा आहे आणि दुसऱ्या बाजूनी प्रचंड असा पैशाचा वापर आहे. म्हणजे पैसा आणि मशनी या दोन्हीच्या कैचीत आम्ही मंडळी सापडलो, त्यामुळे त्या पराभवाचा स्वीकार करणं आमच्याच्यानं अशक्य आहे. परंतु जनतेने जो काही निर्णय दिलेला आहे, जो काही त्या ठिकाणी कौल दिलेला आहे तो मान्य करून येणाऱ्या पुढील कालखंडामध्ये आम्ही मंडळी सातत्यानं पूर्वी जसं समाजामध्ये काम करत होतो तीच भूमिका ठेवून मंचरकरांच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेऊ. ज्या ठिकाणी विरोध करण्याची भूमिका येईल त्या ठिकाणी चौकात उतरून विरोधाची भूमिका घेऊ. पण मंचर शहरामध्ये जो बाहेरच्या व्यक्तींचा हस्तक्षेप होतोय तो थांबवल्याशिवाय आम्ही मंडळी कुठे शांत बसणार नाही. आणि पुन्हा एकदा ज्या मतदारांनी आम्हाला मतदान केलेलं आहे त्यांचे आभार मानतो, ज्यांनी मतदान केलं नाही त्यांचे आभार मानतो, सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.